मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील पळसावडे येथील श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी दुपारी 2 वाजता भव्य निकाली कुस्त्यांचं जंगी मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानासाठी 100 रुपयांपासून ते 2 लाख रुपयांपर्यंत कुस्त्या होणार आहेत, अशी माहिती सिद्धनाथ यात्रा कमिटीनं दिली आहे. प्रथम क्रमांकाची 2 लाख रुपये बक्षिसाची कुस्ती पैलवान प्रकाश बनकर विरुद्ध पैलवान वीरेंद्र कुमार यांच्यात होणार आहे. हे बक्षीस माजी मंत्री महादेवराव जानकर यांच्या वतीनं देण्यात येणार आहे. अशा अनेक लढती होणार आहेत. त्याचबरोबर शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी गजी ढोल नृत्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सायंकाळी 5 वाजता महाप्रसादाचे आयोजन केले. रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजता हरिभक्त पारायण सुमनताई साळुंके यांचं सुश्राव्य कीर्तन होणार आहे. तरी भाविकांनी विविध कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी केलं आहे. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.